मित्रांनो, सध्या भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल असं टोकाची भूमिका कोण घेताना दिसत नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रापुरती मी मर्यादित गोष्ट सांगतोय. महाराष्ट्रामध्ये या चौघांवरती आणि भारतीय जनता पार्टीवरती टोकाची भूमिका घेताना तुम्हाला दिसत नाही आहे. एक छोट्या मोठ्या आरोप, छोटे मोठे विरोध दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. प्रत्यक्षदर्शनी जर आपण विचार केला ह्या सर्व गोष्टीचा, तर आदित्य ठाकरे दोषी दिसत आहेत. मित्रांनो, ज्या प्रकारे ते प्रकरणं घडली दोन्ही, दिशा सालियान आणि सुशांत राजपूत, त्यांची आत्महत्या आहे की खून आहे, मग आता प्रयत्न काय चालू आहेत? आदित्य ठाकरे जर एक संविधान पदावरती गेला तर चौकशी साठी परमिशन घ्यावी लागेल. त्यांच्या लक्षात आलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणा किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणा, आपल्याला जी मतं मिळाली आहेत ती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची आहेत. काँग्रेसचे मतदार काँग्रेसकडेच राहतील, राष्ट्रवादीचे मतदार राष्ट्रवादीकडेच राहतील, मग उबाठा ठणठण गोपाळ. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलाचं पुनर्वसन करणं, आदित्य ठाकरेचं. शकुनी मामा होते हे त्यांच्या आता लक्षात येत असेल. जाणता राजा नसून मूर्ख राजा असं म्हणायला हरकत नाही. स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या हिमतीवरती त्यांनी काही राजकारण केलेलं नाही. जे काय राजकारण केलं तर दुसऱ्याच्या जीवावरती. त्यांच्याकडे नेतृत्व आहे त्या शिवसेनेचं, मूळ शिवसेनेचं. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की ते त्यांनी असं बोलू नये किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाऊ नये. शेवटी त्यांनासुद्धा आपला पक्ष उभारण्याचा विस्तार, त्याचा पक्षाचा विस्तार करण्याचा हक्क आहे. अजितदादा पवार यांना पूर्ण माहिती आहे की जर आपण भारतीय जनता पार्टीची साथ सोडली तर आपली अवस्था बिकट येऊ शकते. कोणी काही करू शकणार नाही मित्रांनो. हे सगळ्या फक्त बाता आहेत. तुम्हाला काय वाटते? आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, आपण त्याची कृपया नोंद करावी. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, सध्या भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल असं टोकाची भूमिका कोण घेताना दिसत नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रापुरती मी मर्यादित गोष्ट सांगतो आहे. महाराष्ट्रामध्ये या चौघांवरती आणि भारतीय जनता पार्टीवरती टोकाची भूमिका घेताना तुम्हाला दिसत नाही आहे. एक छोट्या मोठ्या आरोप, छोटे मोठे विरोध दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे, पण असा मोठा आरोप, मोठे शरसंधान असा तुम्हाला कुठलाही विरोधक असो किंवा त्यांचा समर्थक असो करताना दिसणार नाही. आता विरोधक आणि समर्थक कोण आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, विरोधक आहेत त्या शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना म्हणजे उबाठा आणि काँग्रेस. मित्रांनो, यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार, भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस, अमित शहा, आपले नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात जास्त बरळताना दिसत नाही आहे. जे तुम्हाला 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिसलं, जे तुम्हाला 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिसलं किंवा त्याच्या अगोदर दिसलं किंवा 2019 नंतर जे काही 2.5 वर्षाचं राज्य स्थापन केलं होतं, सरकार स्थापन केलं होतं महाविकास आघाडीने, त्यावेळी जे काय प्रकार चालू होते, ज्या प्रकारे सरसंधान केलं जात होतं ते आता केलं जात नाही आहे. त्याबरोबर आता एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे सुद्धा असं काय विरोधात बोलताना दिसत नाही आहे. पण असे वावडे उठवले जात आहेत की एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात काहीतरी कारवाई करतायत, ते रुसतायत आणि गावाला जाऊन बसतायत. अशा छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळत असतील. पण असं कोण विरोधात जाऊन भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस, आपले नरेंद्र मोदीजी, अमित शहा यांच्या विरोधात जाऊन टोकाची भूमिका घेताना तुम्हाला दिसत नाही आहे. मित्रांनो, हे आता कसं काय घडलं याच्यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, उबाठाचे सर्वे सर्वा आपले उद्धव ठाकरे यांनी सध्या नरमाईची भूमिका घेतली आहे. ज्या प्रकारे ते नरेंद्र मोदीजी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जे काय खालच्या पातळीची भाषा करत होते, कमरेच्या खालच्या गोष्टी करत होते, ते करायचं त्यांनी थांबवलं आहे. मुखपत्र सामना त्याच्यामधून गरळ ओकायची थांबली आहे. ते संजय राऊत जे काय गरळ ओकत होते ती गरळ ओकायचे त्यांनी थांबले आहेत. छोटे मोठे विधान करताना तुम्ही ऐकत असाल, पण ज्या प्रकारे 2019 नंतर जी काय गरळ ओकली जात होती ती थांबवलेली आहे. मित्रांनो, असं का घडते? याला कारण म्हणजे काय, दिशा सालियान हे प्रकरण आणि सुशांत सिंग राजपूत हे प्रकरण आता ते उकरलं जाते, त्याचे पुरावे समोर येत आहेत. काही अंशी त्याची जे हे आहेत दिशानिर्देश आहे ते उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांच्याकडे दाखवले जात आहेत. त्यांच्याकडे ते उंगली निर्देशन होते की आदित्य ठाकरे हे ह्या गुन्ह्यात सामील आहेत, ते गुन्हेगार आहेत, त्यांना अरेस्ट करणं गरजेचं आहे, अशी चर्चा केली जाते. आणि मित्रांनो, त्याच्यात किती तथ्य आहे, किती वास्तव आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल, त्याच्यावर तर आपण चर्चा करूया नको. पण ज्या प्रकारे आता किशोर तिवारी म्हणून त्यांचे जे प्रवक्ते आहेत त्यांची हकालपट्टी त्या प्रवक्ते पदावरून झाल्यानंतर जे काय त्यांनी आदित्य ठाकरे यांच्याबद्दल जे काय वक्तव्य केली आहेत, मी नसतो तर आदित्य ठाकरे यांना ची धरपकड झाली असती, अरेस्ट केले असतं, अशी जी भाषा वापरली त्यांनी, त्याच्यामागे काय तथ्य आहेत का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ही जी काय चर्चा होते त्याच्यामागे काय तथ्य आहेत का? आदित्य ठाकरे हे दोषी आहेत का? प्रत्यक्षदर्शनी जर आपण विचार केला ह्या सर्व गोष्टीचा तर आदित्य ठाकरे दोषी दिसत आहेत. मित्रांनो, ज्या प्रकारे ते प्रकरणं घडली दोन्ही, दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत, त्यांची आत्महत्या आहे की खून आहे याच्यावरून जी चर्चा होते, त्याच्यावरून जे हे केलं जाते, ते पडताळले जातात विषय, त्यावरून तरी असं दिसते प्रथम दर्शनी की आदित्य ठाकरे दोषी आहेत. मित्रांनो, पण त्यांचे जे पुरावे होते ना ते 2019च्या अडीच वर्षाच्या काळामध्ये, 2019च्या नंतर जे काय सरकार स्थापन झालं त्या सरकारमध्ये खुद्द उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये ते पुरावे सगळे नष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता अगदी खोदून खोदून ते पुरावे काढण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आता ह्या सर्व गोष्टीमुळे आदित्य ठाकरे बावरले आहेत. त्यांनी एक पिटिशन दाखल केलं आहे, त्यांनी कोर्टाकडे एक याचिका टाकली आहे की माझं मत ऐकल्याशिवाय तुम्ही निर्णय देऊ नका म्हणून. चोराच्या मनात चांदणे. आता हा जर तू पाक साफ आहेस, जर तू गुन्हेगार नाही आहेस, मग तुझ्या मनात हा प्रश्न यायलाच नको होता ना. मग बोलवून दे ना, असे 100 चौकशा होऊन देत, त्या चौकशीला सामोरे जायची तयारी पाहिजे, कारण जर तू गुन्हेगार नसशील तर.
पण चोराच्या मनात चांदणे. हे अशा अनेक गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्याच्यामुळे संशयाची सुई ही आदित्य ठाकरेकडे जाते, हे एक कारण आहे. आता विरोधी पक्षनेता म्हणून सध्या विधानसभेला मिळालेलं नाही आहे आणि हा विरोधी पक्षनेता म्हणून जर मान्यता मिळवायची असेल तर मुख्यमंत्री आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावरती ती गोष्ट अवलंबून आहे. त्यांनी जर तो निर्णय घेतला आणि ह्या तीन विरोधी पक्षामधील एखाद्याला आमंत्रित केलं की तुम्ही तुमचा विरोधी पक्षनेता बनवा म्हणून, तर ते बनवू शकतात, कारण त्यांची तेवढी संख्या नाही आहे कुठल्याही या तिन्ही पक्षांची, म्हणजे उबाठा असो किंवा शरदचंद्रजी राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, यांची तेवढी पर्याप्त हे नाही आहे, संख्या नाही आहे त्यांच्या उमेदवारांची. त्यामुळे तो कुठलाही पक्ष, ह्या तिन्ही पक्षामधील कुठलाही पक्ष विरोधी पक्षनेता बनवू शकत नाही. मग आता प्रयत्न काय चालू आहेत? आदित्य ठाकरे जर एक संविधान पदावरती गेला तर चौकशी साठी परमिशन घ्यावी लागेल, कारण संविधान पदावरती आहे ते, म्हणजे पोलीस त्यांची धरपकड करू शकणार नाही, त्यांना अरेस्ट करू शकणार नाहीत. आता ज्या प्रकारे ते आहेत, वावरत आहेत एक सामान्य आमदार म्हणून, तर त्यांची धरपकड होऊ शकते, त्यांना चौकशीला सामोरं जाऊ शकतात ते. मग संवैधानिक पद म्हणजे कुठलं, तर त्यांच्यासाठी आता विरोधी पक्षनेता, आणि ह्या विरोधी पक्षनेता म्हणून जे ते प्रयत्न करतायत, कोण? उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेता बनावा म्हणून. ह्या धडपडीमध्ये तुम्हाला दिसून येईल की आता अधिवेशन जे झालं आहे, हिवाळी अधिवेशन, त्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान उद्धव ठाकरे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले, पुष्पगुच्छसुद्धा देऊन आले आणि राहुल नार्वेकर अध्यक्ष यांनाही भेटून आले, त्यांनाही शुभेच्छा देऊन आले. मित्रांनो, हे जे काय आता चाललं आहे, यापूर्वी देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर यांच्यासाठी गद्दार, चोर, बरंच काय काय होते. मग आता त्यांचं हे करायचं, काय म्हणतात त्यांना, आभार मानायचेत किंवा त्यांना शुभेच्छा द्यायचेत, काय आवश्यकता आहे? त्याला आवश्यकता हीच आहे की आपल्या मुलाचं पुनर्वसन करणं. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे सध्या म्हणजे त्यांचा पक्ष म्हणजे शिवसेना, मुळात मूळ शिवसेना जी आहे तो प्रयत्नशील आहे की उद्धव ठाकरेंचे जे आमदार आहेत, खासदार आहेत त्यांना आपल्यासोबत करण्याचा. म्हणून ऑपरेशन टायगर म्हणजे ऑपरेशन कमळ, तुम्ही ऐकलं असेल यापूर्वीचं ऑपरेशन कमळ, ऑपरेशन कमळ म्हणजे भारतीय जनता पार्टी. आता तसंच एकनाथ शिंदे हे ऑपरेशन टायगर चालवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचं सुतोवाच ह्यांनी आपले उदय नार्वे, उदय सामंत यांनी केलेलंच आहे, शिवसेनेचे नेते, की हां मी ऑपरेशन टायगर चालवतोय. आता ती एक धास्ती आहे. जर उरलेले सुरलेले आमदार खासदार जर त्यांना सोडून गेलेत तर उद्धव ठाकरेंच्या हातात ठणठण गोपाळ होईल, हे एक कारण आहे. मित्रांनो लक्षात आलं का? परत येणारी आता जी काय महानगरपालिकेची निवडणूक आहे त्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. आपलं अस्तित्व आता संपलेलं आहे. त्यांच्या लक्षात आलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणा किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणा आपल्याला जी मतं मिळाली आहेत ती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची आहेत, म्हणजे त्या विचारधारेची आहेत. मुसलमानांनी एक गठ्ठा मतदान केलं आहे म्हणून ते जिंकून आलेले आहेत. पारंपरिक जो शिवसैनिक होता किंवा मराठी हे होता, मतदार होता, महाराष्ट्रातील त्यांचा पारंपरिक मतदार होता, तो त्यांना सोडून गेलेला आहे. ही गोष्ट त्यांच्या पूर्ण लक्षात आलेली आहे. मग जर आता सगळे वेगवेगळे जर लढलेत, सगळे पक्ष वेगवेगळे लढलेत तर काँग्रेसचे मतदार काँग्रेसकडेच राहतील, राष्ट्रवादीचे मतदार राष्ट्रवादीकडेच राहतील, मग उबाठा ठणठण गोपाळ. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलाचं पुनर्वसन करणं, आदित्य ठाकरेचं, आणि त्यांच्यावरती जे आरोप लावले आहेत त्या आरोपातून त्यांना मुक्त करणं, हा सर्वात मोठा अजेंडा उद्धव ठाकरेंच्या समोर आहे. हा सर्वात मोठा विषय त्यांच्यासमोर आहे. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणून आता उद्धव ठाकरे काय करतायत, गर्भगळीत झाले आहेत आणि प्रयत्न करतायत. आता दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंच्या व्यतिरिक्त आपण विषय करू शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार हे आता का धास्तवले आहेत किंवा ते भारतीय जनता पार्टी, अमित शाह, आपले नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात सरसंधान करत नाही आहेत, खालच्या पातळीवरून बोलत नाही आहेत.
त्यांचे टोकाची भूमिका घेत नाही आहेत, कारण त्यांचीसुद्धा तीच अवस्था आहे. जी अवस्था उद्धव ठाकरेंची आहे तीच अवस्था त्यांचीसुद्धा आहे की त्यांच्यासोबत असलेले जे आमदार खासदार आहेत तेही त्यांना सोडून जातील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि ते सोडून कुठे जातील तर राष्ट्रवादीकडे, म्हणजे अजितदादा पवार यांच्याकडे. त्यामुळे ते सुद्धा धास्तावले आहेत. म्हणून त्यांनी साहित्य संमेलनामध्ये एकनाथ शिंदेला हे केला, सन्मान केला, सत्कार केला, त्यांची वाहवा केली. मित्रांनो, लक्षात आलं का? ही जी वेळ आली आहे ना यांच्यावरती, याला कारणच हे स्वतः आहेत. जे 2019मध्ये जे काय त्यांनी केलं, गुगली टाकली शरदचंद्रजी पवार, ती गुगली त्यांच्यावरती आता उलटलेली आहे. त्यांना वाटलं की आपण षडयंत्र रचतोय आणि या षडयंत्राने आजपर्यंत जे काय राजकारण करत आलो आहे यापूर्वी पुढेसुद्धा असंच आपण राजकारण करू शकू आणि हे करू शकू ह्या त्या मानसिकतेचे ते होते. ही त्यांची विचारधारा होती आणि त्याच्यावरती त्यांना असं वाटत होतं की आपण म्हणजे काय चाणक्याच्या पुढचे आहोत, जाणता राजा आहोत, जे त्यांना या प्रसार माध्यमाने बनवून ठेवलं होतं, जाणता राजा आणि चाणक्य, त्या भ्रमात ते होते. वास्तवात ते चाणक्य नसून आपले कोण तो शकुनी मामा होते, हे त्यांच्या आता लक्षात येत असेल. जाणता राजा नसून मूर्ख राजा असं म्हणायला हरकत नाही. स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या हिमतीवरती त्यांनी काही राजकारण केलेलं नाही. जे काय राजकारण केलं तर दुसऱ्याच्या जीवावरती, बांडगुळासारखं, दुसऱ्याला फसवून, दुसऱ्याचे लचके तोडून आता त्यांच्याही पायाखालची जमीन सरकते. काँग्रेसची अवस्था तुम्हाला माहितीच आहे. राहुल गांधींच्या खांद्यावरती नेतृत्व पदाच्या धुरा व्हायला दिल्यानंतर त्यांचे खांदे आता किती बळकट आहेत तुम्हाला माहितीच आहे. एका एका राज्यातून ते नामशेष होत आहेत. एका एका राज्यातून काँग्रेस नामशेष होतो आहे. त्यामुळे आता काँग्रेसजनसुद्धा हे झालेले आहेत, विचलित झाले आहेत. जायचं तर कुठे जायचं, कोणाचे हात मिळवणी करायची. त्यामुळे बरेचसे काँग्रेसी भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झालेले आहेत. आता शशी थरूर सुद्धा विचाराधीन असतीलच. केरळामधून ते राजकारण करतात, त्यांचं राजकीय भवितव्य केरळामध्ये आहे. मग केरळामध्ये आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना मुख्यमंत्री बनायचं आहे, त्यासाठी ते इच्छुक आहेत, त्यासाठी त्यांची ती महत्त्वाकांक्षा आहे. पण त्यांना ते मुख्यमंत्रीपद मिळेल किंवा त्याचा उमेदवार म्हणून ते घोषित केलं जाईल की नाही त्याची त्यांना खात्री नाही आहे, म्हणून तेही आता जमीन शोधत आहेत.
आता राहिले कोण, तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार. मित्रांनो, एकनाथ शिंदे असं कुठे कुठे बोलण्याचा प्रयत्न करत आहेत, इशारे देण्याचे प्रयत्न करत आहेत. म्हणजे त्यांनी नुकतंच त्या साहित्य संमेलनामध्ये अगदी शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल एक वाक्य केलं, त्यांनी वक्तव्य केलं. ते काय म्हणाले की शरदचंद्रजी पवार यांनी टाकलेल्या गुगलीमध्ये अनेक जणांची विकेट गेलेली आहे. शरदचंद्रजी पवार यांनी टाकलेल्या गुगलीमध्ये अनेक जणांची विकेट गेलेली आहे. हा त्यांनी जो उल्लेख केला आहे ना, हा उल्लेख त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना इशारा देण्यासाठी आहे. हा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना देण्यासाठी हा इशारा केलेला आहे. मित्रांनो, पण हे फक्त इशारे आहेत, वास्तवात ते काही करू शकणार नाही. कारण त्यांना माहिती आहे, जर आपल्याला देवेंद्र फडणवीस यांनी घडवलं आहे, यांनी आपल्याला पाठबळ दिलं आहे, बेस दिला आहे, भारतीय जनता पार्टीने आपल्याला एक मंच तयार करून दिला आहे, तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जाणार नाहीत, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाणार नाही. आणि हे भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, त्यामुळे ते अशा त्यांच्या इशाऱ्यांना ते काय भीक घालणार नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? पण ते प्रयत्न करणारच, आणि त्यांनी प्रयत्न करू नये असं आपण म्हणू शकत नाही, कारण त्यांचा तो वेगळा पक्ष आहे. शिवसेनाचे आता ते हे आहेत, त्यांच्याकडे नेतृत्व आहे त्या शिवसेनेचं, मूळ शिवसेनेचं. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की ते त्यांनी असं बोलू नये किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाऊ नये. शेवटी त्यांनासुद्धा आपला पक्ष उभारण्याचा विस्तार, त्याचा पक्षाचा विस्तार करण्याचा हक्क आहे. पण ते सरळ सरळ जाऊन भारतीय जनता पार्टीच्या विरोधात किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कुठलाही कारवाई करणार नाहीत सध्या तरी. हे जे आता शासन त्यांनी प्रस्थापित केलं आहे तिघांनी मिळून, त्याच्यामध्ये त्याच्या पुढे काय सांगता येत नाही. परत जेव्हा निवडणुका लागतील, म्हणजे 2029च्या आसपास किंवा मध्यवर्ती निवडणूक आल्या तर त्यानंतर ते काय निर्णय घेतील हा त्यांचा प्रश्न आहे. ते कोणासोबत जातील की एकटे लढतील, काय करतील हा त्यावेळीचा प्रश्न आहे. पण सध्या तरी ते भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जाणार नाही आणि ते समजून चुकलेले आहेत की देवेंद्र फडणवीस हा एक धुरंधर नेता आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. पण देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलण्याचा त्यांनी कमी केलेलं आहे.
त्यांचा गुणगान करायचं कमी केलेलं आहे एकनाथ शिंदे यांनी. ते गुणगान गातात कोणाचं, तर अमित शाह आणि नरेंद्र मोदी. असो मित्रांनो, ही त्यांची रणनीती आहे. पण ते कोणताही असा निर्णय घेऊ शकणार नाहीत की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण होईल. कारण भारतीय जनता पार्टीला आता कोणाचीच आवश्यकता नाही आहे. कारण जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या दरम्यान राष्ट्रवादीच्या चिन्हावरती आणि एक धनुष्यबाण या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीचे 10-12 उमेदवार लढलेले आहेत. 10-12 उमेदवार लढलेले आहेत आणि ते जिंकूनसुद्धा आलेले आहेत. जर त्यांनी ठरवलं की तिथून बाहेर पडायचं तर ते बाहेर पडू शकतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होऊ शकतात. कसं, तर राजीनामा देऊन, परत निवडणुका घेऊन. मित्रांनो, म्हणजे भारतीय जनता पार्टीला कुठेही धोका नाही आहे. नाहीतरी उबाठा अगदी आतुरलेलाच आहे, आम्ही येतो सपोर्टला, आम्ही तुम्हाला सपोर्ट देतो. अगदी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार हे सुद्धा अगदी आतुरलेले आहेत, आम्ही सपोर्ट देतो म्हणून. सपोर्ट देणारे बरेच आहेत मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे भारतीय जनता पार्टीला त्याची भीती नाही आहे, देवेंद्र फडणवीस यांना त्याची भीती नाही आहे. आता राहिलेत अजितदादा पवार. अजितदादा पवार यांना पूर्ण माहिती आहे की जर आपण भारतीय जनता पार्टीची साथ सोडली तर आपली अवस्था बिकट येऊ शकते, आपल्यावरती संकट ओढवू शकते, हे त्यांना पूर्ण माहिती आहे. कारण शेवटी काका अजून जिवंत आहेत, काका अजून कार्यरत आहेत, काका कधी गेम खेळतील, कधी षडयंत्र रचतील आणि आपल्याला भुईसपाट करतील हे सांगता येणार नाही. ह्याची भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे जोपर्यंत काका आहेत, काकांचं अस्तित्व आहे, काका सक्रिय आहेत, तोपर्यंत अजितदादा पवार हे मूग गिळून गप्पच राहणार. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ही जी काय परिस्थिती दिसते तुम्हाला, ज्या प्रकारे सोशल मीडिया असो किंवा वृत्तवाहिनी संस्था असो, ते म्हणतात एकनाथ शिंदे नाराज आहेत, अजितदादा नाराज आहेत, किंवा आता काका काहीतरी गुगली टाकतील किंवा आपले उद्धव ठाकरे काहीतरी करतील.
कोणी काही करू शकणार नाही मित्रांनो. हे सगळ्या फक्त बाता आहेत. तुम्हाला काय वाटते? आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, आपण त्याची कृपया नोंद करावी, आपले विचार मांडावेत. तुम्हाला काय वाटते? हे जे काय चालू आहे सध्या चर्चा केली जाते की आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कोसळेल, आता एकनाथ शिंदे त्यांना दगा देतील, आता एकनाथ शिंदे त्यांच्या विरोधात जातील, अजितदादा विरोधात जातील, शरदचंद्रजी पवार गोगली टाकतील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? असं सध्या ह्या महाराष्ट्रात घडू शकते का? ती परिस्थिती आली आहे का? ती वेळ आली आहे का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.